सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आष्टा तासगाव मार्गावर अपघात, 2 जण जखमी, भरधाव चारचाकीची मोटरसायकलला धडक. आष्टा तासगाव मार्गावर अंकलखोप नजीक भरधाव चारचाकी वाहनाने मोटरसायकलला जोरदार धडक दिल्यामुळे मोटरसायकलवरील 2 जण गंभीर जखमी झाले आहेत, तर एक जण किरकोळ जखमी झाला आहे. ही घटना बुधवारी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की चारचाकी गाडी क्रमांक MH 13 AZ 5875 ही तासगावहून कोल्हापूरकडे चालली होती, तर मोटरसायकल क्रमांक MH 10 CG 6759 Ashta येथून भिलवडीकडे चालली होती. चारचाकी गाडी भरधावपणे ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यात मोटरसायकलवरील प्रकाश दादू शिंदे वय 30 यांच्या उजव्या पायाला मोठी दुखापत झाली आहे, तर प्रदीप प्रकाश शिंदे वय 4 याचा उजवा पाय पूर्णपणे मोडला आहे, त्याला मोठा धक्का बसला आहे. तर मोटरसायकलवरील इंदुबाई दादू शिंदे वय 60 या गाडीवरून उंच उडून शेतात फेकल्या गेल्या, त्या किरकोळ जखमी झाल्या आहेत. या अपघातानंतर चारचाकी चालक अपघातग्रस्त व्यक्तींना मदत न करता पळून चालला होता. तेव्हा समोरून येणाऱ्या गॅस वाहतुकीच्या गाडीने चारचाकी वाहनाला पुढे जाऊ दिलं नाही, त्यामुळे अपघातातील वाहन सापडले. जखमींना आष्टा येथील खाजगी रुग्णवाहिकेने व पोलीस विभागाची रुग्णवाहिका तातडीने प्रथम उपचारासाठी आष्टा येथे दाखल केलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे.